छान छान. अरे बापरे, मस्त एकदम भारी.
आमच्या
वा, यशस्वी काय करतीये?
आमच्या
काय करतेस ग तू? काय करतेस तू? हाय कर. हॅलो, कुठून बघताय लाईव्ह? कमेंट करून सांगा. आपण काय करतोय ग? घर तोडलं तू? असं कसं तोडलं? परत बनव, चल परत बनव. One two three start. घे इकडे ते शेड, इकडे घे, घराची शेड इकडे घे माझ्याकडे. घर बनवायचं. तू काय बनवलं होतं?
बिल्ली
बिल्डिंग बनवली होती. हाय कर सगळ्यांना. इकडे इकडे इकडे. मी घर बनवतीये म्हणा, छान छान घर बनवतीये.
बिल्ली.
अच्छा, बिल्डिंग बनवतेस तू. चलो. हॅलो सगळ्यांना, कसे आहात? कुठून बघताय लाईव्ह? कमेंट करून सांगा. आज आमच्या लाडूबाईला झोपायचं नाहीये, त्यामुळे आम्ही अभ्यास करतोय.
नाही.
आता पडणार नाही.
नाही.
चिकू पिकूचं बुक कुठे गेलं? अरे बापरे, मला आणि हे बुक कुणी फाडलं? माऊने फाडलं की तू फाडलं? कुणी फाडलं हे बुक? हॅलो सगळ्यांना, हाय, कसे आहात? कुठून बघताय लाईव्ह? कमेंट करून सांगा. आवडल्यास एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जेवण झालेत का तुमच्या सगळ्यांचे? कुठून बघताय लाईव्ह? कमेंट करून सांगा तुमच्या सिटीचं नाव. काय ग, काय पाहिजे तुला अजून? हं? अच्छा, अशी बिल्डिंग बनवणार आहे. आणि हे मी तुला हे शिकवलं होतं, हे याचं अर्ध घर कुठे गेलं? अर्ध घर कुठे गेलं? हे बघ, तुला मी कॅप देते हा, छान छान. नमस्कार सगळ्यांना, कसे आहात? कुठून बघताय लाईव्ह? कमेंट करून सांगा. आवडल्यास एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ये कॅप कशी दिसते बघ, विचार कशी दिसते माझी कॅप, विचार बरं सगळ्यांना. तू विचार ना.
कशी दिसते येशूची कॅप? कसे आहात तुम्ही सगळे? कुठून बघताय लाईव्ह? हाय सगळ्यांना, कसे आहात? कुठून बघताय? कमेंट करून सांगा. अरे बापले, कॅप पडून गेली येशूची. हे बघा परत. जेवण झालेत का तुमचे सगळ्यांचे? कुठून बघताय लाईव्ह? कमेंट करून सांगा. आवडल्यास एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. छान छान ब्लॉग पण अपलोड केले, ते पण बघून नक्की सांगा तुम्हाला कसे वाटले. यशू हे बघ आता, आता याचा गोल गोल बनवते मी, गोल गोल. हा गोल गोल. हम्म. आधी मी बनवणार, नंतर तू बनव, ठीक आहे? ए षटकोन बनवला ग मी. One two three four five six. षटकोन. हे बघा एक काय बनलंय छान छान. हॅलो सगळ्यांना, कसे आहात? कुठून बघताय लाईव्ह? कमेंट करून सांगा. आवडल्यास एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Daily Life Stories मध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. हाय कर बरं सगळ्यांना, हाय कर. कसे आहात? जेवण झालंय का तुमचं?
सांगा
कमेंट करून सांगा.
सांगा
तुमचं जेवण झालंय का?
तुमची
तुमच्या घरी आहेत का माझ्यासारखे छोटे छोटे बेबी? काय करताय विचार बरं.
तुमची छोटी बीबी
तुमच्याकडे छोटे बेबी आहेत का? काय करताय?
माझे बाळ छोटे माझे माझे
येशूचं बाळ छोट आहे बर का, बघा. आणि इकडे तुझ्या बाळाला कॅप घालू आपण याची.
ए ए ए बाय
हे बघ, आता येशू क्वीन बनली. येशू क्वीन बनली. बाळाला घालू का? अरे मोठी होते का बाळाला ती?
बाय बाय.
अरे बापरे, बाळा पूर्ण झाकून जातो त्यात. आपण बाळालाच इथे बसवू असं. चल आता आपण बेबीला गोष्ट सांगू. कशी, कोणती गोष्ट सांगू तुला? सांग बरं या बुक मधली. हे काय आहे? चल मला ही गोष्ट सांग, तुला येते ना? हॅलो सगळ्यांना, कसे आहात? कुठून बघताय लाईव्ह? कमेंट करून सांगा. आवडल्यास एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जेवण झालेत का सगळ्यांचे? कुठून बघताय लाईव्ह? अरे बापरे, असं भरून ठेवलंस तू सगळं. ए गुड गर्ल. येशू हे काय ग, मला सांग, हे कोण आहे? हे कोण आहे?
हाती
हाती. आणि हे कोण आहे?
हो, कोण आहे ते?
हे
नाही, ते झालं आता. आता आपल्याला बुक मधली स्टडी करायची आहे. आता घर बनवून झालं,
बनायची.
अजून बनवायचं? बनव ना मग. हे लाव ना इथे, असं लाव ना इथे, तू असं लाव. थांब, हे काढून घे. थांब थांब, हा लाव, घे, तू लावून दाखव.
U C
असं एका हाताने पकडायचं आणि एका हाताने लावायचं. ये clap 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 clap, good girl. Hi सगळ्यांना, कसे आहात? कुठून बघताय लाईव्ह? कमेंट करून सांगा. बघू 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 बघू. ए क्लॅप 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 क्लॅप, जमलं यशूला.
माझी टिकी पुसली.
बायची टिक्की पुसली,
बाबाने
पुसून दिली. कोणत्या फिंगरने लावतात टिक्की ग? दाखव इकडे दाखव. कोणत्या फिंगरने लावायची टिक्की? या फिंगरने लावायची. हे फिंगर राईट हँडचं, हे फिंगर, हो ना? Good girl. हा चल, आता परत बिल्डिंग कंटिन्यू कर वरती. चल, इथे एक मी लावून देते तुला.
थांब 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 शोध शोध
तू लावते का? हा सोडलं सोडलं सोडलं, तू जोड. अरे अरे, ते तुटून जाईल, काढून देऊ का? हा हा हा, तुला जोडायचं. हा ठीक आहे, हा जोड.
बुजा.
पूजा नाही म्हणायचं, यशू मम्मी म्हणायचं. हम्म. अरे वा, ट्राय कर ट्राय कर, जमेल तुला, जमेल. त्याला वरती कर. तसं नाही, असं जोड मग, असं जोड, असं असं, हे बघ असं. थांब, सोड सोड सोड. अरे बापरे, आता बेबी बसव तुझा इथे.
हे करून टाक.
काढून टाकू.
हे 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 बनवून मम्मी इथे मी करते.
हा, तुझी बिल्डिंग दाखव आता सगळ्यांना. उचल अशी बिल्डिंग उचल तुझी. हे बघ, छान छान बिल्डिंग दाखव अशी. हे बघा, मी किती छान छान बिल्डिंग लावली.
आ खाली
ठेव खाली. अरे बापरे
मी मला करते करते मम्मी.
यशू, तुझ्या बुक मध्ये खूप छान छान गोष्टी ग. मी वाचू का?
डॉट डॉट.
वाचू मग. नदीचं घर डोंगरावर. जंगलात उकाडा फारच वाढला होता. पिंगू हत्ती हैराण झाला.
माझी बेली
पिंगूने ठरवलं, नदीच्या थंडगार पाण्यात डुंबायला जाऊया.
माझी बेली.
वाव, यशूची building. Clap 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 clap.
जंगलाच्या मधोमध छानशी नदी होती. पिंगू नदीवर पोचला आणि पाहतो तर काय, सरडे भाऊ, कासवराव, बगळे बुवा उदासून नदीच्या काठावर बसले होते. काय झालं, असे का बसले आहात? पिंगू हत्तीने विचारलं. सरडे भाऊ उदासवाण्या आवाजात म्हणाले, हत्ती दादा, अरे बघ तर, आपल्या नदीचं पाणी आटत चाललंय. डुंबायचं सोडा, काही दिवसांनी प्यायला सुद्धा पाणी नाही मिळणार आहे. हॅलो कर सगळ्यांना. हॅलो, यशू गोष्ट ऐकतीये.
काय
हा
खाली बसले.
हो. पिंगू हत्ती कासव दादांना म्हणाला, कासव दादा, सगळ्यांमध्ये तुम्हीच मोठे आहात का?
कश ए ए माझी
अच्छा, बघा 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 कसं बुक वाचायचंय आता आम्हाला.
कसे आले बसले.
बघा कशी म्हणते, कासव आले आणि बसले. हा, पुढे.
कसे कसे आले बसले.
हम्म हे कोण आहे?
मग
सरडा.
सुद्धा ठीक आहे ठीक आहे.
हा बगळा आहे, बगळा.
बघ ठीक आहे ठीक आहे ठीक आहे
बगळा. हा साप आहे, हा हाथी आहे, हत्ती. बगळा बगळा बगळा.
ठीक आहे ठीक आहे
बगळ्याची आईच,
ठीक आहे
बगळ्याचे डोळे, कान,
ठीक आहे
बगळ्याची चोच, माऊथ बगळ्याचं.
ठीक आहे.
पुढचं पेज, पुढचं पेज, पुढचं पेज. हे हे ॲनिमल ओळखीचे तुझ्या. अजून पुढे कोण कोण आहे बघ. बेडूक, बेडूक पण आहे, बेडूक कुठे? बेडूक. हम्म बेडूक पण आहे बघ.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे
ढग, ढगच्या आईच, ते पण ढगच्या आईच आहे.
ठीक आहे ठीक आहे.
पाऊस कसा येतो आणि पाऊस कुठून येतो ते सांग मला. कुठून येतो पाऊस? हे ढग आहे ना, ढगातून पाऊस येतो. कसा येतो? रिमझिम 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 रिमझिम.
जिम
कसं करून दाखव.
जिम जिम जिम.
रिमझिम रिमझिम. हा, पुढच्या पेजवर काय दाखव. हो, हे बघ. अरे बापरे, इथं कोण कोण आहे बघ. कोण कोण आहे?
Dirty, dirty,
दीदी रडतीये.
dirty.
अरे बापरे, ते बघ किती छान आरती म्हणताय, आरती म्हणताय ते. हे बघ, नाही हे मंगलाष्टक म्हणताय, हे लग्न लावताय. गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया धर्म काय ग हे चर्मवंती वेदिका क्षिप्रा Vedavati Mahasur नदी.
Dirty, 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 dirty.
काय झालं? रडतीये नाही ग, गाणं म्हणताय ते.
हे बघ, हे बघ, दीदीच्या डोळ्यातून गंगा यमुना वाहत आहे आणि हे दादा दीदी गाणं म्हणताय, सस्नेह संमेलन गीत म्हणताय ते. दरी दरीतून वना वनातून जुळ जुळ मी वाहत येते, मी मंजुळ गाणे मी पुढेच वाहत जाते. हो, दीदी रडतीये.
मम्मी, दीदीची मम्मी.
हो, आणि हे बघ, हे बघ, हे बघ, काय म्हणताय, अं, हे ना गा आरती म्हणताय गंगा माताची. ओम जय गंगे माता, मैया जय गंगे माता, चंद्रसी ज्योत तुम्हारी, जल निर्मल आता, शरण पडे जो तेरी, सोनर तर जाता. हे बघ, हे नर्मदा परिक्रमा करताय हे बाबा. हॅलो सगळ्यांना, कसे आहात?
Bye bye
कुठून बघताय लाईव्ह? कमेंट करा.
bye bye.
कुठून आजी कसे बेबीला नाव घालताय, पायावर घेतले, छान छान नाव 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 घालतोय, नाव करताय, नाव नाव करताय. पुढे बघू आपण काय.
B B B
अरे हे बघ ना, इथं काय काय पुढे अजून दाखवते मी तुला. हे बघ,
बीबी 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 yakuna.
कुठे बेबी? आ इकडे बेबी, थांब. हे बघ बेबी, बेबी कसा नाव करतोय, टप मध्ये बसून नाव करतोय बेबी.
Baba dakuna Batakuna ba
काय दाखवू?
ba कसे काय
तो बेबी आहे छोटासा, छोटासा बेबी आहे.
हम्म काय
तो बेबीचे पप्पा आहे, बेबीचे पप्पा.
काय मिची बाप्पा
हो.
काय
तुला झोप नाही आली का ग?
हम्म
मला आता झोप आली आहे, आता काय करायचं? मी झोपू का ग? झोपू मी? मला झोप आली आता. हॅलो सगळ्यांना, कसे आहात? कुठून बघताय लाईव्ह? कमेंट करून सांगा. आवडल्यास एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता झोपायचं? इकडे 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 सांग सगळ्यांना. अरे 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 कुठे चालला? पडला. हळू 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 हळू. आता गाई गाई करायची का? आता स्वतःच गाई गाई करायची. काय झालं सांग मग सगळ्यांना.
बाबा
इकडे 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 इकडे. आता मी झोपतीये, बाय बाय असं सांग.
Bye bye सगळ्यांना, गुड नाईट, शुभरात्री. इकडे शुभरात्री कर. इकडे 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 बघून म्हण.
तुम्ही झोपा, मी
तुम्ही झोपा आता, मी पण झोपते आता. सांग.
तुम्ही झोपा, मी तुम्ही झोपला.
थकली आता, झोप आली यशूला आता. बाय बाय सगळ्यांना, गुड नाईट.
तितली तितली.
यशस्वीचे छान छान ब्लॉग अपलोड केले, ते बघून नक्की सांगा कमेंट करून तुम्हाला कसे वाटले. आवडल्यास एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्या सकाळी. बाय बाय सगळ्यांना, गुड नाईट, शुभरात्री. अरे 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 चल बाय बाय. बाय बाय करून दे, बाय बाय करून दे सगळ्यांना.
Bye bye bye.
bye, झोपा आता, गुड night.
Chupa chupa night.
रात्र झाली आता. चला आता आपण खेळणी पॅक करून ठेवू, काही काही करू, लाईट ऑफ करू. चलो
Pum pum pum.
चला, हे बुक वगैरे ठेवून द्या. काय करतेस तू? अरे बापरे, असं करते. हा करून दाखव सगळ्यांना, करून दाखव. हा हा कर कर, हा कर कर कर, हा कर. तुला येतं ना? हा करून दाखव. कर, हसू नको, हसू नको. अरे करून दाखव ना. अरे हसू नको रे बाबा, किती हसतो तू. करून दाखव, वाजवून दाखव सगळ्यांना. अरे सगळ्यांना वाजवून दाखव, सगळ्यांना गोड गोड झोप लागेल मग. मी करू का? असं वाजवते तू? छान छान.